झोपा झोपा झोपा, काढा झोपा काढा झोपा. ढाराढुरानी पंढरपूर. निवांत, आता काही काम नाही, आता निवांत. यांना तर कधी कामच नसतं, पण जरा पावसाळ्यामध्ये हिरवं हिरवं खायला भेटतं. आता जरा हिरवं हिरवं भेटत नाही. सगळेच निवांत झालेत, सगळेच निवांत झालेत. आणि आता आमची काय कामं चालू आहेत? चिंचा फोडायचं काम चालू आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, वेळ झालेली आहे आपल्याला हरिपाठाला जाण्याची. भयंकर उन्हाळा असल्यामुळे बाहेरचं काय दिवसा काहीच काढता येत नाही, काहीच शूट करता येत नाही. सो स्किप न करता व्हिडिओ पहा आणि स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका कुठून तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय. सुकली ओ मित्रांनो, झाडे पण थोडीफार सुकल्यासारखे वाटतात बघा. उन्हामुळे थोडे सुकल्यासारखे वाटतात. संध्याकाळी पुन्हा टवटवी येते झाडांना. पहा चाफा कसा झालाय. पण हे पहा, पाच बोटं जुळवल्यासारखं ह्यानी मूठ आवळलेली आहे बघा, अशी जुळवलेली आहेत. अंकुर फुटल्या ते. हा चाफा वेगळाच आहे बरं का. त्याची फुलं जुळलेली असतात, पांढरीच फुलं आहेत, फुलांमध्ये फरक पण आहे कारण का त्या चाफाची फुलं थोडी वेगळी आणि हा पण चाफा आहे, ह्याच्यामध्येही पिवळा टिपका आहे, पण हे फुलं जास्त हे पाकळ्या पसरलेल्या आहेत, हे अशा पाकळ्या, आणि त्या चाफाच्या पाकळ्या ना अशा जुळलेल्या असतात. हे बघा, हे असं असतं, हे बघा, हे असं असा चाफा येतो आणि हे जरा फुललेलं आहे. ह्या चाफ्याला पानं असतात. हा चाफा फुल एक एकदम डेरेदार वृक्ष असतो, आंब्यासारखं एकदम भरगच्च. आणि तो चाफा आहे ना वाकडं तिकडं वाकडं तिकडं बाबळीसारखा. फारच फुलं लागायला लागली. पावसाळ्यामध्ये जरा कमी फुलं होती आणि आता फार कळ्या आणि फुलं सुटलेली आहेत. तेव्हा आम्ही छाटणी केली होती ना, हे सगळे पंगारे ते छाटले छाटलेलेच आहेत, जेवढे निघाले तेवढे. उन्हाळ्यामध्ये सगळे छाटतात झाडं, आपल्याला एखादं झाड छाटावंच लागणार आहे. आणि तो चाफा हा बघा, मी तुम्हाला म्हटलं बघा ह्याची फुलं कशी जुळून, याची त्याची पाकळ्या कशा आहेत आणि ह्याच्या बघा, ह्याच्या बघा, हे बघा जुळलेली नाहीत फुलं अशी.
ह्याचं फुल बघा, हे फुलं अशी जुळून असतात. हे फुल बघा, हे ह्या पण चाफा आहे आणि ह्या चाफा बघा, हे दोन्हीमध्ये असा फरक आहे. थोडा ह्याच्यामध्ये पांढरा पिवळा, ह्याच्यामध्ये थोडासा पिवळा टिपका आहे, ह्याच्यामध्ये थोडा जास्त, आणि हे पुढे जुळून आलेली फुलं आहेत. तीन दोन पाच आणि याच्याही पाकळ्या पाचच आहेत, पण असा फरक आहे. हे बघा कागदी फुल, मागे मी गेली होती ना, सगळ्या रंगामध्ये सगळ्या रस्त्यामध्ये पांढरी पिवळी अशी गुलाबी छान होती आणि आपल्याकडे फक्त गुलाबी आहे, लाल. मी पण आणावं असं वाटतंय वेगवेगळे, पण कुठे झाडे तरी एवढी लावताय. ही पण जास्वंदी आहे, पण ही बत्तीस पाकळ्यांची जास्वंदी आहे. हिलाही माझ्या मने जरा छाटावा, म्हणजे छान फुलं लागतील. छान ही जे फुलं असतात, खूप छान ही जे फुलं दिसतात बरं का. आमच्याकडे वाळवटीचे दिवस आहेत, आता वाळवटे सुरू झालेले आहेत. दिवसातनं एक दोन वाळवटे येतीच, कुणाचं पत्र उडणार, कुणाचं शेड उडणार, असं काहीतरी काहीतरी ऐकायला मिळतं. थोडंसं उघडं असलं की दरवाजा, मला तर फार भीती वाटते बाई अशा वाळवटीची. हे बघा, हे बघा कशा आकाशामध्ये उडतात बघा ही पालं बिलं. आता वाळवटी येऊनच गेली होती बरं का. पूर्ण आकाशामध्ये बघा तुम्ही, सगळं काही ना काही उडलेलंच आहे, चालूच आहे बघा हे. हे बघा, हे सगळं वाळवटी उडलेले आहेत हे. तिकडे दुसऱ्याची लिंबोणी, त्या लिंबोणीमध्ये एक झाड आहे फुलांचं, इतकं भारी दिसते ना ते फुलांचं झाड. मी नेहमी ह्या झाडाला पाहते लांबनं, छान फुलांचं झाड आहे हे. फूल तरी काय करायचं, तोडलेलं फूल तर मी याला इथे ठेवणार आहे आपल्या. आज तुळशीला स्पर्श करायचा नाही, आज रविवार असल्यामुळे. काय नाही, काय नाही साहेब, काय नाही, काय नाही, झोपा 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 ओ महाराज, झोपा झोपा. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. मागे तिकडं मशीन आहे ज्वारी करण्याची, फोकस असल्यामुळे इकडे आपला ब्रुनो कसा बसलेला आहे. आपल्या केळीचा घडच असा वाकलेला, ते एकदम पूर्ण तसा तुटला, तर ते घड आणून जमा करणार आहे आणि मी केळीचे वेफर्स करणार आहे आता त्याचे. कसा वेळ मिळतो तो आता. काय बाबू, फुलांची आणि साडीची मॅचिंग झालेली आहे. पहा फुलांची आणि साडींची मॅचिंग बघा. शुभ्रा आहे खाली तर घुंगरू गव्हाणीत, श्यामा पण गव्हाणीतच गेली. दिवाबत्ती झालेली आहे आपली संध्याकाळची. उन्हाळ्यामध्ये ह्या टायमाला बाहेर छान वाटतं संध्याकाळी. मग बाहेर शेतातच संध्याकाळी गुरे पण बांधतात बाहेर, काही लोक बांधतात बरं का शेतामध्ये गुरे, कारण का शेण काढायची झंझट नाही. तिकडेच सकाळपर्यंत गुरं शेतातच असतात रात्री, आणि त्या गुरांच्या तिथं कोणतरी झोपतं खॉटवर आणि तिथं जेवण करतात. मज्जा येते, धमाल असते ती. पण हे आपल्याला सगळं पाहण्यापुरतं ठीक आहे, कधीतरी करण्या करण्यापुरतं ठीक आहे. सकाळी फार थंडी पडते अजूनही. होळीच्या नंतर थंडी, होळीमध्ये थंडी जळून जाते असं म्हणतात. तोपर्यंत थंडीच आहे होळीपर्यंत होळीपर्यंत. गाडीही काढून ठेवलेली आहे. आता हरिपाठाला निघायची तयारी आहे आपल्याला. अजून आणखीन दहा मिनटं थांबते, सातला पाच मिनटं कमी आहेत. तिथल्या महिला सव्वा सातला येतात. सवय झालेली आहे ना, गेल्या गेलं तर बरं वाटतं जरा. बाकीचं आपल्याला काय करायचं आहे कोणाचं काय, जे चांगली व्यक्ती असं काय म्हणतात ना, गुण असतात शेजारी, चांगल्या व्यक्तीशी बसावं, चांगल्या व्यक्तीशी बोलावा. चांगली व्यक्ती कोण असते, त्याचे विचार विचार कसे आहेत, विचार करण्याची क्षमता काय, ह्याच्यावरनं हे सगळं कळतं. आणि आपल्याला सगळ्या येड्याच्याच गाठी पडतात आपल्याला, आपल्यात हेतच ही गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि खरं माहिती आहे का, ज्ञान कुठे असतं, ज्ञान माणसाला कधी येतं, लिहिण्या वाचा, जो लिहितो वाचतो ठीक आहे तो ज्ञानी असतो, पण त्याच्याही पलीकडे तशा माणसामध्ये उठणं बसणं पण लागतं. नुसतंच आपल्याला ग म प वाचायला येतं, एखाद्या व्यक्तीला नुसतं ग म प वाचायला येतं काहीतरी, हा मला एव आणि अहंकार, हा मला एवढं येतं, मला एवढे येतात, मला एवढं गव अभंग, एवढं गवळणी, मी एवढं, माझ्यासारखं कोणीच नाही. त्या व्यक्तीच्या पुढे गावातली तर जुनी चार माणसं टिकून ठेवायला पाहिजेत. अजिबात नाही. अहंकार इथं काहीच उपयोग नाही अहंकाराचा, आणि नसावा पण माणसाला. माणूस शेवटपर्यंत शिकणारा असावा की हां मला काही येत नाही, मी शिकतोय. खरंच त्या माणसाला भरपूर येत असतं. आणि हे बाकीचे सगळे ढोंगी, मला येतं मला येतं. हरिपाठ हरिपाठ येतो नाही असं नाही, पण ज्यावेळेस आपण म्हणतो ना हा मला लई येतं, मग कुठेतरी आपलं चुकतं. का चुकतं? पांडुरंग परमात्मा एक फटका देतो, आ तुला जास्त येत आहे ना, असं असं माझं म्हणणं आहे बरं का. त्याच्यामुळे आपल्याला काही येत नाही, आपण शिकतोच आहे. असं असावं माणसाने. बघा आमच्याकडे कसं वाटतंय संध्याकाळी, आपल्या इकडे फोकस आहे म्हणून. पहा कसा अंधार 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 अंधार, हळूहळू हळूहळू हळू सगळीकडे अंधार झालेला आहे हळूहळू. दिवे लागणे, वस्त्यांवरचे दिवे दिसत आहेत. आणि हे बघा, हे वस्त्यांवरचे पण इकडे पण दिवे दिसत आहेत. कारखान्यावरच्या लाईटी दिसतात, इकडच्या वस्तीवरचे दिवे दिसतात. अजून कारखान्यावरच्या लाईटी चालू नाही झाल्या, चालू झाल्यात काही थोड्याफार, रेड वगैरे रेड लाईट दिसत नाही आहेत. मित्रांनो जेवण झालं आताच, झोप जेवण झालं. आणि ब्रुनोचे बघा लाड, इथंच जेवलं, इथंच सरकून ठेवले, बाटली बिटली तरी आहे अजून जागेवर. ज्वारी झाली आपली. आणि ह्या ह्याच्यामध्ये तसेच पिशव्या आणून ठेवल्या, ते अजून लावायच्यात व्यवस्थित, बाहेरची कामं झाली नाही आहेत अजून. आपला हरभरा ते होतोय बाहेर. मग हे आपल्याला पावडर आणायची ज्वारीची,
आज पुन्हा मूडचा बँड वाजला. रोज सकाळी तोच सॅड मूड. बाथरूम डल तर मॉर्निंग डल. डिटर्जंटने
काहीतरी ह्याला असं वाटतं इथं. अजून आपल्याला ज्वारीचे तोंड लावायचे आहेत, गोण्यांची तोंड लावायची, त्याच्यामध्ये पावडर टाकायची किडे लागू नये म्हणूनसाठी, आणि ती थप्पी लावायची.
आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून राहा.
काय सांगायचं तुम्हाला ह्याच्यात. जेवण झालं, पापड दिला थोडा, याला तळलेला पापड होतो, भाजलेला पापड खात नाही. आणि आता मला चांगलं माहिती झालं, त्या दिवशी चुकून यांनी खाल्लं काय गोड, समजा जिलेबी पेढा असं जर काही खाल्लं नाही ह्यानी, पुऱ्या, तर हा दोन चार दिवस जेवत नाही आहे. मग आम्हाला वाटतं ह्याला बरं नाही की काय, पण डॉक्टर म्हणाले की जेव्हा गोड आणि तेलकट खाल्लं ना तर जेवत नाही आहेत. मित्रांनो मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. थंडी फार असते. आता मी आले गाडीवर हरिपाठावरनं. <laughs> लगेच आक्रमण, लगेच आक्रमण. बाय मित्रांनो.